आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जोमानं कामाला लागा, असे आदेश राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले.
उपमुख्यमंत्री अजित पवार हे गुरुवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा दौऱ्यावर होते. सकाळी त्यांचं लोकमंगल कृषी महाविद्यालयाच्या हेलिपॅडवर हेलिकॉप्टरनं आगमन झाल्यानंतर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख आदींनी त्यांचं स्वागत केलं. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारपासून विधानसभेचे उपाध्यक्ष तथा सोलापूरचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे हे तीन दिवस सोलापूरच्या दौऱ्यावर असून शहरातील सर्व सव्वीस प्रभागांमध्ये त्यांच्या भेटीगाठी, पदाधिकारी कार्यकर्ता बैठक, विविध पक्षातील नेत्यांचा पक्षप्रवेश आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याचं सांगण्यात आलं. सर्वजण एकोप्यानं मिळून सर्वांना सोबत घेऊन संघटित होऊन राष्ट्रवादीचं जोमानं काम करा, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितल्याचं जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी स्पष्ट केलं. यावेळी माजी उपमहापौर विष्णू निकंबे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, चेतन गायकवाड, प्रदेश सरचिटणीस इरफान शेख आदी उपस्थित होते.